karmala तालुक्यातील केम येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त केम ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण सरपंच सौ सारिका कोरे, उपसरपंच अनवर मुलानी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामसेवक शेंडगे भाऊसाहेब, तलाठी आदलिंगे, सर्कल खरावसाहेब, केम पोलीस चौकीचे जाधवर साहेब, जनता सहकारी बँकेचे चेअरमन दिलीप तळेकर, ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी जण उपस्थित होते. या सार्वजनिक ध्वजारोहणासाठी उत्तरेश्वर हायस्कूल, राजाभाऊ तळेकर, शाह गोपावार आश्रमशाळा, नूतन माध्यमिक, शिवकीर्ती इंग्लिश मीडियम स्कूल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मंगलदीप इंग्लिश स्कूल इत्यादी शाळा सहभागी झाल्या होत्या. तसेच येथील ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर मंदिरात तिरंगा आरास सजावट केली होती. ही सजावट सोमनाथ गुरव, शंकर देवकर, दिगंबर गुरव यांनी केली. श्री उत्तरेश्वर हायस्कूलचे संचलन भारदस्त झाले. पाहुण्यांनी याचे कौतुक केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.